भुसावळ नगरपरिषदेची निवडणूक आता गुलाबी थंडीत तापली असून निवडणूक रंगतदार वळणावर आलेली आहे. प्रभाग क्रमांक वीस ब मधील अपक्ष उमेदवार राजविजय चौधरी यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन वार्डातील मतदार राजाद्वारे फीत कापून करण्यात आले आहे. यावेळी सर्व समर्थक मतदारांनी मिळालेले निवडणूक चिन्ह शिटी वाजवत एकच जल्लोष केला. माजी नगराध्यक्ष विजय चौधरी यांनी केलेल्या विकास कामाचा आशीर्वाद मतदान रूपाने राज चौधरी यांना मिळेल असा विश्वास मतदारांकडून व्यक्त केला जात आहे. याप्रसंगी प्रभागात नवचैतन्याचे वातावरण निर्माण झालेले आहे. अपक्ष उमेदवार राजविजय चौधरी यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन आशीर्वाद घेतले. राज चौधरी यांना मतदारांकडून उदंड प्रतिसाद मिळाल्याचे दिसून येत आहे. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
नमस्कार, मी राज विजय चौधरी, प्रभाग क्रमांक वीस ब मधून अपक्ष उमेदवार. माझी निशाणी आहे सिट्टी, प्र अ, अनुक्रमांक नंबर एक. गेल्या नऊ वर्षामध्ये जे काही विकास काम इथे झाले नाही, तेच विकास काम करायला मी इथे आलेलो आहे आणि पूर्ण वार्डाच्या लोकांकडे आशीर्वाद घेऊन आम्ही आज अ, उद्घाट अ, उद्घाटन कर कार्यालयाचं उद्घाटन करत आहात. सगळ्यात मेन मुद्दा तिथे पाण्याचा. इथे पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नाही. तेच पाण्याचा प्रश्न आम्ही सगळ्यात आधी प्रश्न आम्ही पाण्याचा उचलणार आहेत सभागृहामध्ये. जर मला माझ्या लोकांनी संधी दिली तर आम्ही सगळ्यात आधी तोच प्रश्न उचलू. त्यानंतर रिटेलिंग वॉल, तिथे नालामध्ये खूप घाण असल्याने तिथे अं, लोकांना खूप अडचण होते. तर आधी रिटेलिंग वॉल तेही आम्ही एक मार्ग लावू त्या ठिकाणी. आणि गंगाराम प्लॉटमध्ये अं, एकनाथ खडसे महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी उभारलं जाईल आणि गेटचंही काम केलं जाईल.